येतोय म्हणल्याला भेटतोय. चला बघूया आपण आता कुठला साप आहे ते.
बघा आज लखन भाऊ सोबत चालू आहे साप पकडायला. बोसरे कुठल्या वस्तीवर ते?
इथं इथं गोरे होत.
बोरे वस्तीला साप निघलाय, कॉल आलेला आहे आणि हातात भरपूर असं काम चालू असताना हाय असं काम जाग्याला थांबवून हातातल्या हातात सोडून शेजारी पाच सहा माणसं बसलेली सोडून सापाचा कॉल आला की असं यावं लागतं या.
काम चालू असताना
बघा आलं इथं
होय, सगळं खरं आहे पण
साईडला वा. तर बघा घटनास्थळी आपण पोचलोय लगेच आणि इथं साप आहे असं कळलेलं आहे. लावण्य ब्युटी पार्लरच्या समोर. आता गटर आहे खाली, खाली बिल गेला काय? खाली आहे का त्या खिळग्यात? आता पटांगण बी नाही खाली, आता खाली हे असल्यामुळे ना आले.
पळायला चान्स
पळायला चान्स आहे त्याला, सगळं मोकळच आहे. पळायला चान्स आहे त्याला खाली सगळं.
अगं एवढं मोठी गिट्टी दिसली, मी बघितली ताईनी बघितली. या साईडला, ह्या साईडला ताई हळू.
हाय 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 गेला.
सांगतोय का गटरीत जाणार आहे ती.
इथे आहे.
गेला ना.
नाही नाही पुढे. अगं बावळट ना.
गटर पळायला चान्सेस होता ना त्याला भरपूर. अं, गेलो पण साप काय सापडला नाही बरं का, सापडला नाही कारण अं, भरपूर अशी अडचण होती आणि त्याच्या खालीच गटारी होती, त्याला पळायला चान्सेस भरपूर होते म्हणजे असे, त्याच्यामुळे काही सापडलं नाही. तर एका सर्पमित्राचं म्हणजे जगणं काय किंवा सर्पमित्राची त्याच्यावरती काय बीतती ह्या गोष्टी आपण अं, लखन भाऊकडून ऐकून घेणार आहे थोड्याशा, किंवा सापाविषयी अं, लखन भाऊचं काय म्हणणं आहे ते आपण ऐकून घेऊया. या
एक व्हिडिओ घेऊ की.
म्हणजे एका सर्पमित्राकडून ऐकून घेऊया की त्यांच्या प्रती सापाविषयी काय भावना आहे ते तुम्हाला ऐकायला भेट.
अं, भाऊ बोला की घ्यायचा.
हा.
नमस्कार, मी सर्पमित्र लखन क्षिरसागर. अं, सर्पमित्र म्हणजे काय की सर्पमित्र लोकांना वाटतंय की सर्पमित्र आपल्या घरी साप निघाला की सर्पमित्रांना लगेच यावं, पण सर्पमित्राला एवढं सांभाळावं लागतंय. बघा हे बघा, एवढं बघून घर परपंच बघून तुमच्याकडे येऊन साप पकडायचा आहे. आताच एवढं काम सोडून हातातलं सोडून तिथं आलो होतो, पण तिथं गेल्यानंतर बी अडचण भरपूर होती. तर लोकांनी काय केलं पाहिजे की घराच्या आसपास अडचण नाही ठेवली पाहिजे, कारण अडचण जर असेल तर साप नक्कीच येणार आहे तिथं. अडचणीमुळे काय होतंय की तिथं उंदरं येतात आणि उंदराच्या वासानं ते दुसरे साप येतात, साप त्या उंदरांना खायला येतात. तर लोकांनी काय केलं पाहिजे माहितीये का, तर सर्पमित्राला कॉल करतोय तर त्यावेळेस आपण विचार केला पाहिजे की बाबा सर्पमित्र म्हणजे काय तुमचा घरगडी नाही. महत्वाचं म्हणजे अं, आपलं हातातलं काम सोडून आम्ही तुमच्यासाठी पोहतोय, मग तुम्ही बी त्याला रिस्पेक्ट दिली पाहिजे की आमच्यासारखे सर्पमित्र येत असतील तर त्यांना रिस्पेक्ट द्या, अं, ज्या जेणेकरून त्यांना कामगारासारखी वागणूक देऊ नका. कारण माझ्या सोबत भरपूर वेळा असं होतंय, माझ्यापाशी कलाकार लोक माझी टाइम घेण्यासाठी म- तारीख घेण्यासाठी माझे वेटिंगला असते ते, आणि मी म्हणजे सर्प पकडण्यासाठी पळतोय.
तरसलेले असेल. हा.
तर ते
का पळतात तर त्यांना तळमळ आहे.
मला तळमळ आहे की साप वाचला पाहिजे, साप वाचल तर निसर्ग वाचेल, म्हणून मला माझी तळमळ तेवढीच आहे की साप वाचले पाहिजे. तर एवढंच माझं सांगणं आहे की लोकांना, तुम्ही सर्पमित्राला फोन करताय ना, तर एकदा फोन केला येतो म्हणून सांगितलं तर तुम्ही पुन्हा फोन करू नका. जवळ आल्यानंतर तुम्ही सांगा की बाबा इथं साप होता तिथं साप होता, फक्त सापावर लक्ष ठेवून थांबा.
हा,
सर्पमित्र येईल, साप पकडून घेऊन जाईल.
त्यांनी काय होतं माहिती आहे का, गाडी चालवावी का तुमचा कॉल घ्यावा ह्या गोष्टी कळत नाही त्या.
हा, असं होतंय, असा विषय होतोय.
याच्यामुळं सर्पमित्रात सुद्धा जीव धोक्यामध्ये असतो या.
धोक्यात आहे, अपघात होण्याची शक्यता आहे.
आता साप पकडायचं म्हणजे काही तोंडाच्या गोष्टी नाही त्या मित्रांनो, ह्या जीवावर उद्धार होऊन करणाऱ्या गोष्टी आहेत त्या. आता आपण सापाच्या जवळ गेलो तर काटा फुटतो, डायरेक्ट फुटतो का नाही, भ्या वाटतं असं. आणि त्यांना उदाहरण काय, तुम्ही जावा तिथं म्हणतो आपण, जवळ आहे तिथं जावा, हात लावा त्याला बोलतो आपण, बरोबर आहे का? पण हात लावायचं एवढं सोपं काम नाही मित्रांनो, जीवावरच्या गोष्टी असते ते ह्या. कारण कुठल्या जातीचा आहे, कधी न दिसल्यावरती साप कधी अटॅक करतो माहिती नसते, अचानक हात घालू शकत नाही.
साप साप दिसल्याशिवाय त्याला काय सांगू शकत नाही की साप कुठल्या जातीचा आहे, तो काय करणार आहे.
हा,
त्याला बघितल्याशिवाय आपण काय करू शकत नाही ना. लोकांना काय वाटतंय की सर्पमित्र आला म्हणजे साप पकडून घेऊन जाणार, पण ती कशात आहे काय आहे ते तर बघावं लागेल का नाही?
कारण जीवावरच्या गोष्टी असतात तर लगेच हात घालू शकत नाही.
शकत नाही.
बऱ्याच असे विषारी साप आहेत इथं, बरोबर आहे का नाही? हा, आणि एवढंच म्हणायचं की जास्ती घाई गडबड न करता एक कॉल केला म्हणजे ते लगेच हलतात, हाय असं काम. कारण मी बघतोय बऱ्याच वेळा माझ्या समोर घाललेल्या गोष्टी आहेत त्या, कॉल आला की हाय असं स्टॉप मारतात कामाला, किती का अडचणीच असताना डायरेक्ट गाडीला किक मारायची आणि निघायचं, असं काम असतंय. आणि जर जंगलात अरण्यात काय जणांचं काय एकदम रानात जरी साप असला तरी फोन करते ते. आता त्याचं ते निसर्ग म्हणजे त्याचं गरज आहे. तर असं न करता जर घराच्या समोर वगैरे असेल तर करा, कारण त्यांचं कामच आहे सापाला वाचवायचं, त्याला जीवदान द्यायचं, हे त्यांचं कामच आहे. असू द्या, धन्यवाद. कसा वाटला व्हिडिओ आजचा? धन्यवाद.